आणि आठवण काढतो स्वर्गीय माझे राजकारणातील गुरु स्वर्गीय अनिल बाबर साहेब <laughs> ज्या मैदानावरून या कोल्हापूर जिल्ह्याचं मैदान सदैव गाजवलं हिंदूदय सम्राटांनी गाजवलं होत याच मैदानावरून जगाच्या पाठीवर कुठेही जंगलाला आग लागल्यानंतर तुझा जेवढ्या ज्वाळा भडकल्या नसतील तेवढ्या हिंदुत्वाच्या ज्वाळा भडकल्या त्या गायदी मैदानात भडवल्या त्या, त्या हिंदुदय सम्राटांच्या ज्वाळा त्याची धग आज या ठिकाणी तुम्हाला आम्हाला धगधगताना दिसून येत आहे आणि त्याच हिंदु हृदय सम्राटांच्या विचाराचे सच्चे वारस सच्चे पाई ज्यांच्या रक्ता रक्तात आणि हाडाच्याही कणाकणात हिंदुत्व भरलेलं आहे इंदुर्दय सम्राटांचा विचार भरलेला आहे अशा एका शिवसैनिकांचा पक्षप्रमुख म्हणून व्यासपीठावर आज विराजमान झाले ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून झाले हा गांधी मैदानाचा सगळ्यात मोठा योगा आहे मित्रांनो मी जास्त बोलणारा वेळ कमी असायबीत आली नाही ही भूमी आहे शुरांची वीरांची मर्दांची लाडणारांची भूमी आहे भगवंतानं ब्रह्मांड निर्माण केले अनेक ग्रह या विश्वात ब्रह्मांडात गेले वसुंधरा निर्माण झाली पृथ्वी निर्माण झाली आणि या पृथ्वीला एक गुण दिला भगवंतानं की प्रत्येक मातीला वेगवेगळी ताकद दिली कोल्हापूरची मातीच असताना अशी आहे ती मर्दानी माती आहे पैलवानाची माती आहे रगील माणसांची माती आहे आणि अशा या भूमीवर आज ही आपली जाहीर सभा होते मित्र छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा पन्हाळा या ठिकाणी तिथंच बाजूला जिवा महालाचं बलिदान देऊन त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांड्याचं पावन पावनखिंड तुम्हाला दिसते छत्रपतीचं रक्षण करणारा विशाळगड या बाजूला दिसतो त्या बाजूला गेलं तर खरड्याची लढाई दिसते तिकडे गेलं कागलात राजशी शाहू महाराजांचा जन्म दिसतोय तर तिकडे गेलं तारा राणीची तलवार राजवाड्यातली दिसते आणि समतेचा विचार या जगाला पहिल्यांदा सांगणारा राजशी शाहू महाराजाचा आवाज याच राजवाड्यातून निघाला त्याच भूमीवर आज संपूर्ण महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी दीड दलित गोरगरीब शेतकरी शेतमजूर विद्यार्थी माझ्या आया बहिणी माझ्या मुली यांचं कल्याण करणारा एक लोकनेता व्यासपीठावबासा एकनाथजी शिंदेचा खासबा महेंद्राम साहेब सगळं बैल सगळ्यांनी बैद आलाय गामाची गीत कुस्ती झाली गुंगाची कुस्ती झाली हिंदकेसरी मारुती मानेची कुस्ती झाली विष्णू सावरड्याची कुस्ती झाली युवराज पाटलाची कुस्ती झाली दादू चौगल्याची झाली सतपालाची झाली कर्तारसिंगची झाली हरिचंद बिराजची झाली सगळ्यांनी इथं मैदान गाजवलं पण महाराष्ट्रात एक पैलवान असं एकनाथ शिंदे आहे एकनाथ शिंदेनं गुवाहाटीत असं मैदान गाजवलं की जगाला सगळ्या हजरा देऊन टाका पडल्याला पडणार एवढे हड मोडलेली आहे ती अजून उभारे आला सारख किरकिर करतय वरडतय आरडतय इकडं वरडतय तिखर वरडतय आता मध्ये तर पिसाळ काय मला टीव्ही पुढं होतो ऑफिस मध्ये एकदम टीव्ही दिसलं त्या कोकणात एका रस्त्यावर कुठच सभा होती गल्लीत आणि तिथे बोलत होत हे काय जातोय असा दाढी उपचून आणला होता था। हात सरतात तातार तापत्या ते हात उद्धव ठाकरे हात काय करते ते असं करते दाढी उकसून आणला असा कुणाही दाढी उपसायला शेतामाई फसली रावणाच्या मायावी हरणाला फसली आणि शेवटी अशोक वनात जाऊन बसले दुःखात होती प्रभू रामचंद्राचा धावा करत अनेक दिवस गेले तिला राम काय आणि ज्यावेळी कळलं की राम आलेला आहे सेतू बांधायला आणि राम आता लंकेला उद्वस्त, जाळून टाकणार आहे त्यावेळी रावण घाबरला रावण सीतेजवळ मायावेळी रूप देखणं रूप घेऊन गेला आणि म्हणला सीता तुला मी महाराणी बनवतो तू चल माझ्याबरोबर अनेक प्रलोभन दाखवली सीता काय बोलली नाही फक्त बघत राहिली शेवटी वैतागला मी तुला उचलून ने गवताच्या सटेवर बसलेल्या सीतेनं काड्याशी फाटी काढली फेकून दिली तेवढी काडी उचलून धाको मग सीतेला उचल म्हणले रावण काडी उचलायला गेला काडी उचलते दमतय आबतय घामाच्या धारा लागल्या त्या धापा टाकाय लागले शेवटी काडी काय उचलली नाही धाड दिस पडलं दोन टांगड्या आवाळाकड मुंडक खाली गेलं विचारायचं लगा तुला गवताची काडी उचलली नाही रावणाला तशी उद्धव ठाकरे दाढी रंगवताना चुकून जर कुठं एकनाथ शिंदे साहेबाचा केस पडला असल वढा केस उचलून दाखव तुझे घरातून तु, तुझी हमाली करतो मी हमाली ती दाढी एवढ्या दबांग दाढ्या दाढीला नादाला लागू नको आम्ही निर्णय किती किती काय असा माणूस असा मुख्यमंत्री साहेब अनेक मुख्यमंत्री झाले आषाढी एकादशीला आल्या पूजा केल्या अनेक मुख्यमंत्री आले कार्तिक एकादशीला पूजा केल्या पण माझ्या वारकऱ्याचं कुणी काय बघितलं नाही गेली चाळीस वर्षात पण एकनाथ शिंदे साहेब एकाच आषाढी एकादशीला एकाद आलं आणि माझ्या वारकऱ्याला तिथं विम्याचं कवच दिलं काल नऊ माणसं जुनुनीला मिली माझी मध्ये त्यांना विम्याचं कवच धडाधड मामलेदान करून दिलं वारकऱ्याची सेवा केलेला पांडुरंगाचा खरा भक्त एकनाथ शिंदेसाहेब काय सुद्धा होणार नाही चिठ्ठी आली समारोप करा समारोप करतो जाताना एवढं सांगतो पंढरपूरचा आहे माझ्या मतदारसंघात पंच्याहत्तर हजार मतं पंढरपूर तालुक्यातले त्यामुळे जरा पांढरागाच बोलूया मला एक दोनच मिनिट आषाढी एका दिवशी आपण सगळ्यांनी बैठलेले आहे साहेबाने बघितले सगळ्यांनी आळंदीनं अशी आळंदीनं पालखी नेते ज्ञानोबा पालखीचे तिथनं जय जय करत निघते गजर करत निघते पुण्यात येते पुण्यातनं घाटात असे सासवडला ते सासवडनं फलटण बा फलटण न माळशेनं वाखरी करत असं करत पंढरपूरला जात घोटाळा ही जिथं उठते पालखी ज्यावेळी निघत असते त्यावेळी पालखी पादुका पालखीत असते त्या पालखी पुढे घोडा असतो पांढर शुभ्र असतात लांबत असं जरा घोडा असत त्या घोड्याला सजवलेलं असतं मडवलेलं असतं रंगवलेलं असत दागिना असत्यात अनु नाही ज्यावेळी पाल पादुकाच दर्शन गेला माय मावल्या बहिणी येत्या त्या पहिल्यांदा त्या घोड्याच्या पायावर पाणी घालत्या त्या घोड्याला टिळा लावत्या त्या घोड्याला ओवळत्या त्या मग माग जात्या त्या पदर हातात धरत्या त्या पाजदुकाचं दर्शन घेत्या त्या घराकडे जात्यात प्रवास झाला का घोडजी परत बाबा वेळापूरच्या फोड गेल्या म्हणलं आयला म्हणलं काय काय ज्ञानेश्वर आहे पादुकात भेदुकात हे देव मी म्हण माझ्या पाया पायावर पाणी घालते मला टिळा लावते मला हे वज घेऊन हे म्हणलं हे पादुकाचं झालं आषाढी एका दिवशी होती गोपाळकाला होतोय परतीचा प्रवास चालू होतो आळंदीला निघाय जाता पालखी टाकते ती मोठ्या का आणि एक पोरग तरण बांड येत बांधल्याला घोडा असत घोड्याचा कान असा धरत दरा दरा दरा, दरा वडत आणत टांग्याला झोपत सगळं जागेने काढून घे टांग्याला झोपलं का त्याला काय टांगा महिन्यावर सुस्तावलेला असत हानत नाही सापदी चपाटा दिला पुढच पाय ओढतो हा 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 दुसरा दिला का माग वरतय उद्धव ठाकरे परतीचा प्रवास आपला चालू झालाय महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात आता साबुक आहे तुमच्यासाठी कारण पालखी हिंदू सम्राटांची एकनाथ शिंदेच्या पाठीमाग आहे पूजा करणार आहे जनता ते एकनाथ शिंदे साहेबांची करणार आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि जाता जाता एवढं सांगतो साहेब हे नेते सगळे छत्रपती शिवरायाच्या नावानं असलेल्या शिवाजी विद्यापीठातनं निर्माण झालेला संजय मांडले निर्माण झालेला नर आपला चंद्रदीप नरके सगळेच यातले मानेसाहेब त्यातले आहेत सगळे त्यातले आहेत हे शिवरायाच्या तालमीत आलेले आहेत यांना विजयी करा एवढाच बोलता आणि दोन शब्द संपवतो जय जय महाराष्ट्र